नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, शिक्षण सप्ताह या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च हार्दिक स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी अध्ययन अध्यापन साहित्य दिन व टी एल एम डे कशाप्रकारे साजरा करायचा आणि कशाप्रकारे तयार करायचा याबद्दल माहिती घेतली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण परिशिष्ट क्रमांक दोन शिक्षण सप्ताह दिवस दुसरा मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या विद्यालयामध्ये आपल्या शाळेमध्ये आपल्याला संपन्न करायचा आहे. त्यासाठी पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिन आपल्याला संपन्न करायचा आहे. यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस व पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान या अंतर्गत प्राथमिक स्तरावर सन दोन हजार सत्तावीसपर्यंत पायाभूत साक्षरता व गणितीय कौशल्य प्राप्त करण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेले आहे. सदर धोरणातील महत्त्वपूर्ण कारणे पुढीलप्रमाणे असून पूर्व बाल्य अवस्थेतील संगोपन व शिक्षण ई सी सी ई याला प्राधान्यक्रम आहे. दुसरं पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या राष्ट्रीय अभियानाचे निपुण भारत अभियान म्हणून अंमलबजावणी शासन निर्णय सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसनुसार करण्यात आलेली आहे. उच्च दर्जाच्या वैविध्यपूर्ण अध्ययन व अध्यापन साहित्याचे विकसन, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान गतिमान करण्यासाठी नियमित मूल्यांकन, बालकांच्या घरातील अध्ययनाकरता पालकांचा व समुदायाचा म्हणजे समाजाचा सक्रिय सहभाग यांचा महत्त्वाचा समावेश ठरलेला आहे. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाचे महत्त्व हे पटवून देण्यासाठी संख्याज्ञान व साक्षरता म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांनी इयत्ता दुसरीच्या अखेरीस आकलनासह वाचन व मूलभूत गणितीय क्रिया करण्याची क्षमता प्राप्त करणं होय. संबंधित कौशल्य ही पुढील बाबीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतात. ते म्हणजे बोधात्मक विकास व सर्व अध्ययन क्षमतांचे विकसन, अध्ययनासाठी सकारात्मक दृष्टिकोन व आत्मविश्वास निर्मिती, समतामूलक शिक्षणाची खात्री व अध्ययन अंतर कमी करणे, शिक्षणाच्या विविध स्तरावरती विद्यार्थ्यांना प्रगती करण्यासाठी सक्षम करणे. अशा प्रकारे हे सर्व हेतू असून सप्ताहाचा दुसरा दिवस हा पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहेत. त्याचे उद्दिष्ट अशा प्रकारचे आहेत, ते म्हणजे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या दृष्टीने जाणीव जागृती निर्माण करणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अनुषंगिक यशस्वी उपक्रम व कृती कार्यक्रम यांचे प्रदर्शन करणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अनुषंगिक उत्कृष्ट व नाविन्यपूर्ण उपक्रमांचे देवाणघेवाण करणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामध्ये शिक्षणतज्ज्ञ, पालक व समुदाय यांचा सक्रिय सहभाग असणे. मग या दिवसाकरता आपल्याला जे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवसाकरता कोणकोणते उपक्रम राबवायचे ते आपल्याला खाली बघायचे आहेत. ते म्हणजे आपल्या स्क्रीनवर दिसत आहे कार्यशाळा व परिसंवाद आयोजन. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या अनुषंगाने नाविन्यपूर्ण अध्ययन पद्धती, अध्यापन पद्धती आणि आनंददायी शिक्षण अध्ययनासाठी केल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांच्या संदर्भाने शाळेतील शिक्षकांनी कार्यशाळा, परिसंवाद यासारख्या आंतरक्रियात्मक सत्रांचे आयोजन करावे. बालकांसाठी आंतरक्रियात्मक अध्ययनाच्या सत्राचे आयोजन खालीलप्रमाणे असतील. ते म्हणजे पहिला घटक आहे शालेय परिपाठादरम्यान निपुण प्रतिज्ञा घेण्यात यावी. यासाठी आपल्याला ऑफिशियल इथे बघा यूट्यूब असं लिंक दिलेली आहेत, यावरती सुद्धा आपण क्लिक करून ती पूर्ण प्रतिज्ञा बघू शकतात आणि आपल्या विद्यालयामध्ये, आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसमोर ती परिटा परिपाठादरम्यान घेऊ शकता.
दुसरा घटक आहे महत्त्वाचा म्हणजे आंतरक्रियाचा. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान संबंधित कौशल्याचा विकसनाकरता राज्याद्वारे विकसित व वितरित केलेल्या आलेल्या भाषिक खेळ पुस्तिका मराठी, इंग्रजी, उर्दू उर्दू व जादुई गणित यामध्ये दिलेले भाषिक आणि गणिती खेळ घेतले जाऊ शकतात. शाळेच्या सकाळा सकाळच्या सत्रामधील तीस मिनिटे भाषेचे तसेच तीस मिनिटे गणिताचे खेळ घेतले जाऊ शकतात. तिसरी गोष्ट आहे वाचनाची आड आवड निर्माण करण्याकरता कथाकथनाचे व गणित तज्ज्ञांचे गोष्टीचे सत्र आयोजित करता येतील व संख्याज्ञानाची आवड निर्माण करण्याकरता खालील स्तरावरती गणित अभ्यास मंडळ तयार करता येईल. जादुई पिटारा, पी एस सी किट शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या पी एस सी किट महाराष्ट्र शासनाचा जादुई पिटारा यामधील साहित्याच्या माध्यमातून पूर्व प्राथमिक स्तरावर लेखनपूर्व गणनपूर्व कृती करून घेण्यात याव्या. वाचनाची आवड निर्माण करण्याकरता गोष्टीचा शनिवार या कार्यक्रमाचे जिल्हास्तरावरील संपर्क अधिकारी, नोडल अधिकारी हे शास्त्रीय पद्धतीने कथाकथन कसे करावे याचे मार्गदर्शन करणारे सत्रसुद्धा घेऊ शकतात. सहा नंबर आपण बघू शकतोय, विद्यार्थ्यांमध्ये वर्गात, शाळेत, समुदायाद्वारे विविध गोष्टींचे एका वयात तसेच त्यांचे करावयास लावावे व त्या विद्यार्थ्यांना त्या गोष्टीवर आधारित विविध प्रकारचे अभियुक्त होण्यास प्रोत्साहन द्यावे. विद्यार्थ्यांना समुदाय गोष्टीचे गोष्टी ऐकावल्या पाहिजे, त्यांना समुदायाद्वारे सांगितल्या पण पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे. राज्याद्वारे पुरविण्यात आलेल्या विविध अध्ययन साहित्याच्या माध्यमातून जादुई पिटारा, पी एस सी संच, खेळाधारित अध्ययन उपक्रम घेण्यात यावे. तसेच बाहुली नाट्यामध्ये सत्र आयोजन करायला यावे, म्हणजे बाहुली नाट्याचे सुद्धा सत्र आयोजन आपण करू शकतो. शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या पायाभूत व साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित भूमिका, अभिनय, नृत्याचे कार्यक्रम तसेच मुळाक्षरांच्या व अंकांची गाणी, विविध मुळाक्षरांच्या व भौमितिक आकृत्याच्या रांगोळ्या, भाषा व गणित विषयाच्या संकल्पनावर आधारित वर्ग सजावटी, पोस्टर निर्मिती यासारख्या कला व हस्तकौशलाचे निगडीत कृतीचे प्रदर्शनसुद्धा शाळेत भरवण्यात यावे. पालकांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामधील कला व हस्तकौशलाचा समावेश करण्यात आलेला आहे याची जाणीव का करण्यात आली याची जाणीव प्रत्येकाची जागृती करून येऊ शकते, आपण त्यांना जाणीव करून देऊ शकतो. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यांची उद्दिष्ट, महत्त्व, जाणीव व जागृती या अनुषंगाने पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित खालील लिंकवर उपलब्ध करून दिलेल्या चित्रफितीचे सुद्धा आपण विद्यार्थ्यांना येऊन ॲज अ पालकसुद्धा आपल्या घरी अशा प्रकारची यूट्यूब लिंक वापरून आपल्या मुलांना त्यांना मार्गदर्शन करू शकतात व आपली एकमेकाची आंतरक्रिया पूर्ण करू शकतात. शाळेमधील ग्रंथालयातील पुस्तकांचा स्तरनिहाय विद्यार्थ्यांना देण्यात यावी. शाळेतील सकाळच्या सत्रामध्ये घड्याळी एक तास वाचन तासिका घेण्यात यावी. म्हणजे बघा, वाचन उपक्रम हा खूप महत्त्वाचा आहे, इथे सांगितण्यात आलेला आहे. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान संदर्भाने निर्माण केलेले साहित्य व तदनुषंगिक बाबीच्या साहाय्याने पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मेळाव्याचे आयोजन करण्यात यावे. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या अभियानाचा प प्रचार व प्रसार होण्यासाठी निपुणोत्सव कार्यक्रम आयोजन करण्यासाठी प्रस्तुत कार्यालयातील गणित या विभागातर्फे नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले पत्र यामधील उपक्रमाचा देखील सुद्धा समावेश करण्यात यावा. ज्याप्रमाणे शाळा वगैरे सर्व काही समावेश असतो, तसंच आता समुदायाचा समावेश कसा असेल, सहभाग असेल याबद्दल चर्चा करूया.
शाळांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेले माता पालक गटांच्या शाळेतील सदर उपक्रमात सहभाग सक्रिय सहभाग घेण्यात यावा. उपरोक्त नमुदा क्रम नमूद मुद्दा क्रमांक आठ अकरा यामध्ये नमूद बाबीनुसार उपक्रमांचे आयोजन पालक व समुदायाचा सक्रिय सहभाग असला पाहिजे. म्हणजे बघा, आठ व जो अकरा क्रमांक आहेत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञाना संदर्भाने निर्माण केलेले साहित्य व तदनुषंगिक बाबीच्या साहाय्याने पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यांचे मेळावे आयोजित केले पाहिजे. दुसरी गोष्ट, शाळांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानावर आधारित विविध प्रकारचे भूमिका, नाट्य तसेच मुळाक्षरांचे गाणी गाणी अंकांची गाणी, सजावटी, पोस्टर निर्मिती, रांगोळ्या, भाषा या प्रकारचे सुद्धा कार्यक्रम आपण आयोजित केले पाहिजे. अशा प्रकारे समुदायाचा आपण सुद्धा सहभाग घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला एकूण बारा व त्यामध्ये स्वतःच्या शाळेच्या किंवा विद्यालयाच्या स्वतःच्या सोयीनुसार किंवा आपल्या विद्यालयाच्या विविध प्रकारचे शिक्षक आहेत त्यांच्या क्रिएटिव्हिटीनुसार सुद्धा आपण आप अशा प्रकारचे उपक्रम राबवू शकतो. अशाच प्रकारच्या व्हिडिओंना लाईक करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व विविध प्रकारच्या व्हिडिओची माहिती घेण्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलवरती दिलेल्या लिंकवरती सुद्धा शेअर करा. यानंतर पुढील दिवसाला आपल्या सर्वांना पुढील तासिकेचा किंवा पुढील दिवसाचा सुद्धा अभ्यास करण्यात येणार आहे.